मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, कोण्या दिवशी कोणतं शहर चर्चेत येईल सांगता येत नाही. कालपर्यंत बीड, परळी हे गाजत गेलं, हे चर्चेत होतं आणि मग त्या ठिकाणी काय घडलं, काय झालं याच्यावर काथ्याकूट झालं आणि त्यामध्ये एका आमदाराचा म्हणजे एका मंत्र्याचा राजकीय बळी गेला. ते होते राष्ट्रवादीचे. आता कालपासून एक दुसरं शहर चर्चेत आहे, ते आहे धुळे. धुळे शहर तसं अनेक बाबतीत चर्चेत राहिलेलं आहे, पण कालपासून जी चर्चा होईल ती अजून जवळपास आठ पंधरा दिवस चर्चेत राहणार आहे एवढं निश्चित. काय झालं धुळे शहरात तुम्हाला माहीत असेल, माहीत असेल. धुळे शहरामध्ये आपल्या विधानसभेच्या ज्या काही विविध समित्या आहेत त्याच्यामधली अंदाज समिती, अंदाज समितीचा दौरा धुळे जिल्ह्याचा झाला आणि या अंदाज समितीने सरकारी योजनेतून जो काही निधी विविध कामांसाठी दिला गेला, विविध विकास कामांसाठी दिला गेला, नियोजन मंडळाला दिला गेला, त्याच्यातून ज्या कुणा यंत्रणेसाठी, ज्या कुण्या व्यवस्थेसाठी जो पैसा दिला गेला त्यातून त्याची किती कामं झाली, कामं प्रगतीपथावर आहेत का, कामं थांबली काऊन, किंवा काही व्यत्यय आहे का, निधीचा खर्च वेळेत होते की नाही, याचा अंदाज आणि अदमास घेण्यासाठी म्हणून शासनाची जवळपास एकोणतीस सदस्य आमदार असलेली ही समिती इथं धुळ्यामध्ये गेली. या एकोणतीस पैकी जवळपास अकरा सदस्य हे या समितीमध्ये या त्या दिवशी होते. उर्वरित सदस्य पोहोचू शकले नाहीत किंवा गेले नसतील कदाचित. म्हणजे एकोणतीस पैकी फक्त अकरा, आणि या अकरा सदस्यांसाठी म्हणून याचे जे अध्यक्ष आहेत, या अंदाज समितीचे अध्यक्ष शिंदे सेनेचे मंत्री अर्जुन खोतकर. आता अर्जुन खोतकर आणि त्यांच्यासोबत असणारे त्यांचे अकरा म्हणजे जवळपास डझनभर आमदार हे धुळ्यामध्ये, धुळे जिल्ह्यामध्ये अंदाज किंवा जो काय अंदाज समितीचा अंदाज आहे तो घेण्यासाठी गेले. पण या अंदाज समितीचा अंदाज साफ चुकला. त्यांना हे माहीत नसलं, कदाचित नव्हतं की धुळ्यामध्ये एक दुसरीच व्यक्ती राहते की ज्याला धुळ्याचा वाघ म्हणतात.
तेलगी प्रकरणामध्ये अख्ख्या देशभर ज्यांचं नाव गाजलं मंडळी, ते धुळ्याचे आमदार अनिल गोटे हे सध्या अशांत आहेत. एक दोन निवडणुकीमध्ये त्यांचा दारुण पराभव झाला आणि सध्या हा वाघ आराम करत आहे. आणि विधानसभेमध्ये राहिलेली ही व्यक्ती आणि त्या अनुषंगानं असणारी अंदाज समिती आणि या अंदाज समितीचा अंदाज काय असते, ही कशासाठी येते, हा अभ्यास दौरा आहे की वसुली दौरा आहे, याची इत्थंभूत माहिती धुळ्याचे माजी आमदार अनिल गोटे यांना आहे होती. आणि मग त्या अनुषंगाने त्यांचं सर्चिंग ऑपरेशन सुरू झालं आणि धुळ्याच्या रेस्ट हाऊसमध्ये एकशे दोन नंबरची रूम कुणा घेतलेली आहे, कुणाच्या नावावर बुक आहे, तो कोण आहे, किशोर पाटील नावाची व्यक्ती कोण आहे, कुणाशी त्याचे लागेबांधे आहेत, अंदाज समितीच्या अध्यक्षाचा तो कोण आहे, याची इत्थंभूत माहिती अनिल गोटे यांना होती. आणि त्यामुळे त्यांच्यापर्यंत आलेली माहिती मंडळी, कधी कधी ज्या क्षेत्रातून एखादी व्यक्ती गेलेली असते त्यामुळे तो रस्ता, तो मार्ग, तो व्यवहार कदाचित त्यांनाही माहीत असते. अनिल गोटे आमदार असताना अनिल गोटेंना हे सर्व समित्यांचे कामकाज वगैरे सर्व माहीत आहे. आणि त्यामुळे म्हणजे पंचायत राज समिती असेल किंवा हे अंदाज समिती असेल, हे येताना काय अंदाज घेतात, किती अंदाज घेतात, याचा अंदाज हा अनिल गोटेंना होता. त्यामुळे धुळ्यामध्ये आल्यानंतर ही अंदाज समिती याच्यामध्ये येणारे आणणारे याचे सदस्य हे कोणत्या हॉटेलमध्ये राहतील, कुठं राहतात, कुठं राहतील आणि हे कोणता कोणता अंदाज घेतील याचा संपूर्ण अंदाज हा आमदार धुळे गोटेंना होता. आणि याची माहिती संपूर्ण अनिल गोटेंनी आपल्याकडे मिळवली. आणि त्यानंतर जवळपास हे जे अकरा बारा सदस्य या ठिकाणी आले यांच्यासाठी म्हणून पंधरा कोटी रुपयाची तरतूद एकट्या धुळे जिल्ह्यातून या अंदाज समिती या सदस्यासाठी करायची व्यवस्था चालू असतानाच त्यापैकी जवळपास एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे रुपये ज्या धुळ्याच्या विश्रामगृहामधल्या एकशे दोन नंबरच्या खोलीमध्ये तपासल्या गेले, पाहायला गेले, पकडल्या गेले. त्यामुळे हा आकडा पंधरा कोटीवरून फक्त एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशेवर आलेला आहे. पण अनिल गोटेंना हे एवढं माहीत आहे की हा आकडा कमी आहे. या ठिकाणी जवळपास पाच कोटीच्या वर पैसा हा जमा झालेला होता.
आणि जेव्हा अशा पद्धतीची कुणकुण अनिल गोटे आणि इतरांना लागल्याबरोबर तेथे असणारा हा स्वीय सहाय्यक अर्जुन खोतकरांचा हा तिथून गायब झाला, तिथून तो पैसा घेऊन फरार झाला आणि राहिलेली जेवढी रक्कम आहे ती मात्र तपासामध्ये पोलिसांच्या हाती लागली. त्यामुळे एकूण आलेल्या या समितीच्या सदस्यांना मोठ्या प्रमाणात मलिदा या ठिकाणाहून जाणार होता. म्हणजे या समितीचे सदस्य झाल्याबरोबरच दौरा केला, एका जिल्ह्याचा जरी दौरा केला तरी प्रत्येक दौऱ्याचा जो खर्च आहे माझ्या अंदाजाप्रमाणे हा कित्येक रुपये कोटीच्या अंदाजामध्ये होता. आणि हे सर्व लोक यासाठीच म्हणून दौरा करायला आले होते काय, अशी आता सगळीकडे चर्चा सुरू आहे. त्यानंतर झाला प्रकार जेव्हा अनिल गोटेंनी त्या विश्रामगृहाला ताला ठोकला आणि तिथं धरणा धरला आणि तिथून मग पोलीस यंत्रणेला तिथं बोलावलं आणि पंचनाम्यामध्ये जे काही रक्कम निघाली त्यावर हे प्रकरण आता न्यायप्रविष्ट आहे किंवा पोलिसांमध्ये दाखल झालेलं आहे. आणि लागलीच मग या प्रकरणानंतर राज्याच्या मुख्यमंत्र्यांना पत्रकारांनी विचारणं सुरू केलं की अंदाज समितीने हे असं काय केलं, धुळ्याच्या या विश्रामगृहामध्ये इतके कोटी रुपये कसे सापडले, याचा हा पैसा कुणाचा? आणि त्याच अनुषंगाने दुसरीकडे अर्जुन खोतकरांना सुद्धा पत्रकारांनी विचारलं की हे काय आहे, पण अर्जुन खोतकरांनी तो सर्व मुद्दा खोडून टाकला. आम्हाला आणि आमच्या सरकारला बदनाम करण्यासाठी म्हणून अनिल गोटेंनीच हे काही चाल केलेली आहे असा आरोप अनिल गोटेवर त्यांनी केला. एक कोटी चौऱ्याऐंशी एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे रुपये हे अनिल गोटेंनी तिथं आणून ठेवले असं त्यांना म्हणायचं होतं. आणि त्यामुळे पत्रकारांच्या लगबगीत उत्तर देऊन हे अर्जुन खोतकर तिथून निघून गेले. पण मुख्यमंत्र्यांना बातमी या बाबतीत माहीत होतं किंवा मुख्यमंत्र्यांनी एक जबाबदारी उत्तर दिलेलं आहे. यावेळेस मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणात, कारण या समितीचे दौरे होण्यापूर्वी मुख्यमंत्र्यांनी या समितीच्या सदस्यांना एका सभागृहात झालेल्या बैठकीत संपूर्ण ज्ञान दिलं होतं की यापूर्वी गेलेल्या समित्या, यापूर्वी अंदाज ज्यांनी घेतले त्यांचे संपूर्ण अंदाज हे मुख्यमंत्र्यांना माहीत होते आणि त्यामुळे तुम्ही असंच निघताना या सरकारला आम्हाला आपल्याला बदनाम करणं तुम्हाला क्रम म्हणजे शक्य होणार नाही, तुम्ही बदनाम करायला नाही पाहिजे, तुम्ही प्रामाणिकपणे अंदाज घेतला पाहिजे, त्यासाठी म्हणून तुम्हाला तिथं नेमलेलं आहे. ही संपूर्ण जाण आणि भान या अर्जुन खोतकरांच्या सोबत असणाऱ्या सर्वच्या सर्व सदस्यांना दिली होती. पण तरीही तरीही मुख्यमंत्र्यांचे ते शब्द त्यांच्या कानात गेले नाहीत, कानात गेले नाहीत. आणि जे काय करायचं आहे, जे काय व्हायचं आहे ते तिथं झालेलं आहे. सध्या राज्यभरात राज्यभरात विधानसभेच्या ज्या ज्या समित्या आहेत ह्या समित्या संशयाच्या भोवऱ्यात आलेल्या आहेत मंडळी. आमच्याकडे सामान्यपणे पी आर सी पंचायत राज समिती येते, त्याच्यामध्ये एक दोन आमदार वगैरे असतात आणि ती जिल्ह्याच्या पंचायत समित्या, जिल्हा परिषदा वगैरे यांची तपासणी करतात. तर त्याच वेळेस अशाच पद्धतीचा कोट्यावधी रुपयाचा निधी पी आर सीच्या सदस्यांना सुद्धा दिल्या गेल्याच्या कित्येक बातम्या आणि असे हे सुद्धा पैसे पकडल्या गेलेले आहेत आणि त्याच्या बातम्या सुद्धा वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेल्या आहेत, पण त्यावर अजून काही झालेलं नाही. पण या प्रकरणात मुख्यमंत्र्यांनी विशेष लक्ष घातलं. मुख्यमंत्र्यांना बदनाम करणारी जी काही ही टोळी असेल या समितीच्या नावाने, या सर्वांची एस आय टी चौकशी झाली पाहिजे आणि एस आय टी त्यांनी लावली आणि त्यामुळे अर्जुन खोतकर असतील किंवा जे काही अकरा बारा सदस्य त्या ठिकाणी गेले असतील यांना आता कठीण झालेलं आहे. यांनी खऱ्या अर्थानं नाक नकटं केलेलं आहे प्रशासनाचं, तोंडाला काळं फासलेलं आहे स्वतःहून, प्रशासनाची नाचक्की केलेली आहे की हा अभ्यास दौरा होता, या अभ्यास दौऱ्यात किमान कमीत कमी अर्धा जिल्हा तरी अभ्यासला गेला पाहिजे होता, अर्ध्या जिल्ह्यातले कामं तरी तपासल्या गेले पाहिजे होते. अरबो खरबो रुपयाचा निधी त्या जिल्ह्याच्या विकास कामासाठी दिल्यानंतर तो निधी खऱ्या अर्थानं कुठं खर्च झाला की नाही याची तपासणी करण्या अगोदरच ते पैसे ज्या कोण्या कंत्राटदारांना, ज्या कोणत्या एजन्सीना दिले असतील त्यांच्याकडूनच आम्हाला तुम्ही एवढे पैसे आणून द्या, त्याशिवाय तुमचं आम्ही तुमचं जे रेकॉर्ड आहे ते तपासल्या जाणार नाही, अशाच पद्धतीच्या काही सूचना असतील. कारण या समितीला भयंकर व्यापक अधिकार आहेत मंडळी, भयंकर व्यापक अधिकार आहेत. करोडो रुपयाचे कंत्राटदार जे असतील, करोडो रुपयाचे मोठ्या मोठ्या एजन्सीचे, त्यांना सुद्धा हे ब्लॅक लिस्टमध्ये टाकू शकतात, त्यांना सुद्धा हे चांगलं दाखवू शकतात. त्यामुळे सर्वांना जर चांगलं दाखवायचं असेल, चांगलं दिसायचं असेल तर तुम्ही चांगली व्यवस्था करा. म्हणून चांगली व्यवस्था करायला गेल्यानंतर अनिल गोटे सारख्या एका माजी आमदाराने या खऱ्या अर्थानं खोळा घातला असं म्हणायला हरकत नाही. पण अनिल गोटे पहिल्यापासूनच एक आक्रमक आमदार राहिलेले आहेत. माझा अनिल गोटेंचा बराचसा संपर्क सुद्धा आलेला आहे. त्यांच्या विचारात मी बऱ्याच वर्ष सोबत होतो. बेरोजगारांच्या बेकारी भत्त्याचा मामला आमच्या वेळेस खूप गाजला. बेरोजगारांना बेकारी भत्ता मिळाला पाहिजे यासाठी अनिल गोटेंनी अख्खा महाराष्ट्र पायदळी तुडवला. त्यांचे अनेक मिनीचे शिलेदार आणि मी सुद्धा त्यापैकी एक होतो. त्यामुळे अनिल गोटेंना मी फार जवळून ओळखतो. त्यामुळे अनिल गोटेंसारख्या आमदारांनी खऱ्या अर्थानं यामधलं बिंग फोडलं आणि यापुढच्या ज्याही कोणत्या समित्या असतील त्या समितींना आता मुख्यमंत्र्यांना ही समिती ज्या दिवशी किंवा ज्या काळात त्या प्रांतात किंवा त्या जिल्ह्यात जात असेल त्यापूर्वीच एस I T सारखं दुसरं एखादं पथक यांच्यावर लक्ष ठेवायला म्हणून पाठवावं लागेल काय, अशी व्यवस्था आगामी काळात देवेंद्र फडणवीस यांना करावी लागेल. त्याशिवाय ह्या समित्या सरळ होणार नाहीत, कारण खूप लालसा या लोकांना लागलेली आहे. मंडळी, कधी कधी जुने लोक म्हणायचे किंवा अनेकांनी म्हटलेलं आहे, विरोधक सुद्धा म्हणतात, शिवसेना म्हणजे वसुली सेना, वसुली सेना, विरोधक सारखे बोलतात. पण आता ती शिवसेना बाळासाहेब ठाकरेच्या शिवसेनेला किंवा उद्धव ठाकरेच्या शिवसेना म्हणायचे, पण आता ही जी शिवसेना आहे ही शिंदे सेना आहे, हे शिंदेचा गट आहे, या शिंदेची शिवसेना ही सुद्धा आता वसुली सेना होते आहे काय, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि या शिंदे सेनेच्या या अर्जुन खोतकरांवर एस I T दाखल होणं म्हणजे पर्यायानं एकनाथराव खडसेंच्याच, एकनाथराव शिंदेंचंच पानिपत होण्यासारखं आहे. त्यामुळे शिंदेंचं पानिपत करणाऱ्या या अर्जुन खोतकरांचा आगामी काळात काय होईल आणि या अंदाज समितीचे अंदाज काय होतील आणि निश्चितच मग एस I टीचा तपासामध्ये काय निघेल आणि जे एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे रुपये मिळाले याचं काय होईल हा आगामी काळात आपल्याला पाहायचं आहे. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं, आवडलं लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी अजूनही आपल्या sakshidar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं असेल जरूर सबस्क्राईब करा. आज इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.